घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
कणकवली शहरातील भालचंद्र ज्वेलर्समधील चोरीने सध्या जिल्ह्यात खळबळ माजवली असून पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे केले आहे. शहरातील सना कॉम्प्लेक्समध्ये असणारे हे ज्वेलर्स दुकान बुधवार 16 जुलै रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास फोडून चोरटे 10,15,000चे सोन्या चांदीचे दागिने घेऊन पसार झाले. भालचंद्र ज्वेलर्सच्या बाहेरील लाईट या रात्रभर कायम चालू असतात आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे चोरी झालेल्या ठिकाणापासून पोलीस स्टेशन अवघ्या 100 मीटर अंतरावर आहे. तरीही चोरांनी पोलिसांना अंधारात ठेवत ही चोरी केल्याने ही अत्यंत धाडसी चोरी म्हणावी लागेल. चोरी करताना चोर सीसीटीव्हीमध्ये कैद झाले असून दागिन्यांचे गाठोडे पाठीला लावून पळाल्याचंही दिसून येत आहे. तालुका स्कूल समोरील सना कॉम्प्लेक्समधील मंगेश तळगावकर यांच्या मालकीच्या भालचंद्र ज्वेलर्समध्ये बुधवार 16 जुलै रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास ही चोरी झाली. चोरांनी शटरला असलेली तीन कुलुपे उघडून दुकानात प्रवेश केला. दुकानात आणि दुकानाबाहेर असलेल्या तीन सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा फोकस आपल्यावर येऊ नये या हेतूने चोरांनी प्रथम सीसीटीव्ही कॅमेरे फिरवले. तसेच ऑनलाईन सीसीटीव्हीचा ॲक्सेस जो मंगेश तळगावकर यांचे चिरंजीव गणेश तळगावकर यांच्या मोबाईलला आहे, तो ॲक्सेस बंद करण्यासाठी ऑनलाईन सीसीटीव्हीचा प्लगही काढला. सीसीटीव्हीचा सायरन वाजू नये यासाठी सायरनची वायर काढून त्यांनी चोरीला सुरुवात केली. सुरुवातीच्या सीसीटीव्ही फुटेजनुसार एकूण चार चोर असून त्यांनी रेनकोट आणि मास्क लावलेला होता, तसेच हातात ग्लोव्ज घातलेले होते. मात्र त्यापैकी एकाने हातात मोजे घातलेले नसल्याने त्याच्या हाताचे ठसे ठसे तज्ज्ञ पथकाला मिळाले आहेत. विशेष म्हणजे चोरी केल्यानंतर हे सर्व चोर दागिन्यांचे गाठोडे पाठीला मारून सना कॉम्प्लेक्सच्या पाठीमागच्या बाजूने बाळा पाष्टेकर यांच्या बंगल्यासमोरून सोनगेवाडी रस्त्यावर पळाले आहेत. सोनगेवाडी गार्डनच्या अलीकडून ते शेत जमिनीतून बाहेर पळत जाताना मराठा मंडळ रोडपर्यंत गेले आहे. सोनगेवाडीमध्ये काही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ते कैद झालेले दिसून आले आहे. तसेच मराठा मंडळ रोडवर आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील काही कॅमेऱ्यांमध्ये ते कैद झाले आहेत. काही गोष्टी पोलिसांकडून उघड करण्यात आल्या नसल्या तरीही कदाचित चोरी करून झाल्यानंतर जेव्हा चोरटे मराठा मंडळ रोडपर्यंत आले असतील, तेव्हा त्यांनी तोंडाचा मास्क काढला असल्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या चोरांची शहानिशा करण्यास मदत होऊ शकते.
एक मात्र नक्की की हे चोरटे शातीर आणि सराईत होते, कारण त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा सराईतपणे फिरवून त्याचा ऑनलाईन प्लगही काढला आणि सायरनची वायर काढून त्यानंतर आपले चोरीचे काम फत्ते केले. या गुन्ह्याचा पूर्ण तपास कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक पन्हाळे करत असून संबंधित तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्गाचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पथक करत आहे. एलसीबीच्या पथकाने संपूर्ण कणकवली शहरामध्ये जिथे जिथे चोरटे गेले असतील तेथील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली आहे. पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम आणि डीवायएसपी घनश्याम आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव, एलसीबी पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबी आणि कणकवली पोलिसांचे पथक या गुन्ह्याचा समांतर तपास करत आहे. दरम्यान या चोरीच्या घटनेने कणकवली शहरात खळबळ उडाली असून चोरीचा गुन्हा उघड करण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.